नमस्कार मंडळी. आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या आपल्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण या महिन्याचे म्हणजेच अश्विन महिन्याच्या सामूहिक उपासनेची माहिती करून घेणार आहोत. कोणता करायचा आहे आपल्याला उपासनेमध्ये मंत्रपाठ. अश्विन महिन्यातील महत्त्वाचे उत्सव म्हणजे आपल्या देवीचं नवरात्र उत्सव, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, दीपावली हे अतिशय महत्त्वाचे उत्सव ज्याची आपण सर्वजण अत्यंत वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो. यामुळेच आपला हा अश्विन महिना धार्मिक महिना आणि उत्सवाचा महिना म्हणून जास्त ओळखला जातो. मंडळी, या विषयाचे बरेचसे माहितीपर व्हिडिओंची लिंक आम्ही खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण ते त्या त्या महिन्याच्या येणाऱ्या उत्सवाच्या संदर्भातले आहेत. या वर्षीचा अश्विन महिना असणार आहे अश्विन शुद्ध प्रतिपदा गुरुवार, वार 3 ऑक्टोबर 2024 आणि अश्विन महिन्याची समाप्ती होणार आहे ती म्हणजे अश्विन अमावास्या, वार शुक्रवार 1 नोव्हेंबर 2024. तर यावर्षी घटस्थापना जी आहे ती होणार आहे गुरुवारच्या दिवशी 3 ऑक्टोबर या दिवशी, पहिला दिवस नवरात्रीतला. दसऱ्याचा शुभ दिवस ह्या वेळेला आलेला आहे शनिवार 12 ऑक्टोबर. तर कोजागिरी पौर्णिमा आपले या वर्षी ह्या महिन्यात असणार आहे बुधवार 16 ऑक्टोबर. तर 24 ऑक्टोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे, तोही संपूर्ण दिवसभरासाठी. दिवाळीची सुरुवात होणार आहे वसुबारस या दिवसापासून, म्हणजे सोमवार 28 ऑक्टोबरपासून. धनत्रयोदशी आणि गुरुद्वादशी एकाच दिवशी आलेली आहे, मंगळवार 29 ऑक्टोबर. तर नरक चतुर्दशी म्हणजे या शुभ पर्वातले पहिली आंघोळ गुरुवार 31 ऑक्टोबर. आणि आपला आवडता दिवाळीचा सण लक्ष्मीपूजन असणार आहे शुक्रवार 1 नोव्हेंबर. असा हा अश्विन महिना म्हणजे देवीच्या शक्ती उपासनेचा व देवीच्या समृद्धिकारक लक्ष्मी उपासनेचा महिना. शक्ती, भक्ती आणि समृद्धी या त्रिशक्तीचा हा अश्विन महिना. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा या महिन्यामध्ये समृद्धी देणाऱ्या लक्ष्मीच्या सुंदर मंत्राची सामूहिक उपासना करायची आहे. या मंत्राचं वैशिष्ट्य म्हणजे या मंत्रामुळे आपल्या विचारांमध्ये असणारे जे नकारात्मक गोष्टी आहेत, आपल्या जीवनामधील, आपल्या विचारातील, आपल्या कुटुंबामधील सगळ्या प्रकारच्या दारिद्र्याचा नाश होतो. हो, अगदी विचारांमध्ये सुद्धा दारिद्र्य असतंच. अशा सगळ्या दारिद्र्याचा नाश होऊन सुख, समृद्धी, यश, कीर्ती आणि संपन्नता याचा लाभ या मंत्राने होतो. हा माता लक्ष्मीचा दारिद्र्य घालवणारा, संपन्नता देणारा मंत्रपाठ आपल्याला नेहमीप्रमाणे रोज एक माळ करायचा आहे. हा मंत्रपाठ कुठल्याही माळेवर करू शकता. शक्य झालं तर रुद्राक्षाच्या किंवा कमलबीजाच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर दिवसातून एकदा अवश्य पठण करू शकता. आपल्या देवघराच्या समोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसताय तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हा मंत्रपाठ एक माळ अवश्य करायचा आहे, अगदी शांतपणे, डोळे शांत बंद करून.
या अश्विन महिन्याची सुरुवातच देवीच्या नवरात्रीने होणारी असल्यामुळे शक्य झालं तर संपूर्ण नवरात्रीमध्ये व दसऱ्याच्या दिवशी सुद्धा हा मंत्रपाठ ज्यांना शक्य होईल त्यांनी 9 माळा पठण करायच्या आहेत. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी 3 माळा या 10 दिवसामध्ये पठण करायचं, नंतर 1 माळ आपण सुरू ठेवायचे संपूर्ण महिन्यासाठी. हा मंत्र कोणीही स्त्री पुरुष आबाल वृद्ध जो जो आपल्या साधना वर्गाशी जोडलेला आहे कुणीही करू शकतो. अगदी नव्याने हा व्हिडिओ जी मंडळी पाहतायत त्यांनी सुद्धा या महिन्यात सामूहिक उपासनेमध्ये सहभागी व्हायचं आहे, अगदी सगळ्यांनी, अगदी कोणत्याही वेळेत. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी या महिन्यातील सर्व दिवशी अगदी जास्तीत जास्त जप हा माळेवरती करू शकता, सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्री. आणि हा महालक्ष्मीचा जो मंत्र आहे तो असणार आहे ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्य नाशय प्रचुर धन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम. पुन्हा एकदा मंत्र पाहूया. ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्य नाशय प्रचुर धन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ओम. हा मंत्र पाठ माळेवर तर कराच, परंतु या महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्या त्या वेळेला या मंत्राचा पाठ अगदी शांतपणे ध्यान करून अवश्य सुरू ठेवा. हा मंत्र सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मंडळी, नवरात्र निमित्ताने काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण आधी केलेले आहेत, याही महिन्यामध्ये केलेले आहेत, अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. काही महत्त्वाच्या लिंक्स खाली दिलेल्या आहेत. यामध्ये नवरात्रीमध्ये रामरक्षा, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र सिद्ध करण्याची माहिती देणारा व्हिडिओ आहे, महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे लाभ सांगणारा आहे. तर रामरक्षा स्तोत्राचे लाभ काय आहेत, दसऱ्याचं विशेष महत्त्व काय, कोजागिरी पौर्णिमेच्या कुठल्या करायच्या साधना, तर देवाची पंचोपचारी पूजा आणि षोडशोपचार पूजन कसं करावं याबद्दलचे सुंदर व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. आणि आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरात बसून मंडळी करत असाल तरी सर्वांची साधना मंत्र उपासना ही सामूहिक असल्यामुळे सामूहिक उपासनेचं ऊर्जा आणि बल या साधनेला मिळत राहत आहे, कारण जगभरातून लोक या साधना वर्गाला जोडलेले आहेत. त्यामुळे याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात होताना दिसतो आणि आपल्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान, शांती, आरोग्य आणि सगळ्या प्रकारची समृद्धी राहत असते. ही माता महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना पण आपण करूया की ही राहू द्या. मंडळी, साधना उपासना यामुळे आपल्यामधील असलेला आत्मविश्वास वाढायला, मानसिक शांतता वाढायला, आत्मिक उन्नती होण्यास खूप सुंदर मदत होत असते. तेव्हा मंडळी, अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या अभ्यासाच्या जोडीने अवश्य महत्त्व द्या.
मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क ऑनलाईन सल्ला घ्यायचा असेल तर आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे कार्यालयाचा, त्यावरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे जे मार्गदर्शन आहे वास्तू किंवा कुंडली, हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपल्या आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163 हा नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती आपण व्हॉट्सअप करून माहिती घेऊन भारतामध्ये कुठेही पाठवू शकता. आणि अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित त्यांनी सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयामध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा यंत्र आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण यंत्राबद्दल जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, विशेष म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने हे धूप दीप पात्र अगदी शुद्ध पितळेमध्ये बनवलेलं तयार करण्यात आलंय आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये दोन कॉपर तांब्याच्या वाट्या लावलेल्या आहेत छोट्या, याच्यामध्ये एकामध्ये भीमसेनी कापूर आणि एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या देव्हाऱ्याला ओवाळून संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हे अग्नी प्रदर्शन आपण करू शकता, ज्यामुळे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढायला, सकारात्मक ऊर्जा वाढायला अतिशय सुंदर मदत होते. शिवाय आपल्या वास्तूमध्ये असणाऱ्या जे काही दोष असतील छोटे मोठे, ते कमी व्हायला सुद्धा निश्चित मदत होते, कारण मंत्र ऊर्जा आणि अग्नी ऊर्जा एकाच वेळेला आपण ह्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटा वाजवत करायचं असतं. यालाच म्हणतात आपण अग्नी प्रदर्शन, अग्निदर्शन, अग्निस्नान. तर मंडळी, असं हे धूपदीप पात्र आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती विचारून अवश्य याची सुद्धा ऑर्डर बुक करू शकता.
तर मंडळी, असा हा अश्विन महिना आपल्या सगळ्यांना सुख, शांती, समाधान, मनामध्ये ज्या ज्या इच्छा केलेल्या आहेत त्या इच्छा पूर्ततेचा जावो. आणि पुढच्या भागामध्ये, पुढच्या महिन्यात आपण कार्तिक महिन्यातली उपासना जाणून घ्यायला पुन्हा एकदा भेटूयाच. तोपर्यंत आपल्या सर्व साधक मंडळींना ज्योतिष कट्टाच्या वतीने नवरात्र, दसरा, कोजागिरी पौर्णिमा आणि दीपावलीच्या अनेक अनेक शुभेच्छा आहेतच. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करतो, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दर महिन्याला मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो इंग्रजी महिन्याप्रमाणे, आणि यामध्ये 12 स्वतंत्र व्हिडिओ आपण करत असतो, ज्यामध्ये त्या महिन्याचं गुणवैशिष्ट्य, त्या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, त्याचप्रमाणे त्या प्रत्येक राशीसाठी कोणती करायची आहे साधी सोपी उपासना याची माहितीसुद्धा दिलेली असते. त्यामुळे हे दर महिन्याचं मासिक राशी भविष्य अवश्य आपल्या चॅनलवरून पाहायला विसरू नका. त्याचप्रमाणे मंडळी, आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक देत असतो, ते सुद्धा व्हिडिओ अवश्य पाहत जा. तर मंडळी, असा हा अश्विन महिना पुन्हा आपल्याला समृद्धीचा जावो हीच माता भगवती, माता दुर्गा आणि माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभय असावा. धन्यवाद.